नमस्कार, मी ओंकार महेश देशपांडे, प्रॉपर चंदगड, कोल्हापूर. मी एक आमच्या ताईंना एक रिझल्ट दिला आहे. त्यांच्या मानेच्या शिरा दुखत होत्या आणि खूप डॉक्टर झाले, खूप दवाखाने झाले, त्यांनी ट्रीटमेंट केली होती, पण फारसा म्हणावा तसा रिझल्ट आला नाही. त्यांना एक खूप सुंदर रिझल्ट आला आहे, तो त्यांच्या मुखातून आपण ऐकूया. ताई नमस्कार, तुमचं पूर्ण नाव कसं?
काय? अरुणा अरुणा अनिल कुटरे.
हां, अरुणा अनिल कुटरे.
अनिल कुटरे, हां.
तुमचं गाव?
कोळिंद्रे.
कोळिंद्रे गाव आहे, चंदगड ना?
चंदगड.
हां. तुम्हाला किती दिवसापासून मानेच्या शिरा दुखत होत्या?
दोन तीन वर्ष झालेली माझ्या मानेच्या शिरा दुखत होत्या.
दोन मित्र तुम्ही बघू शकता, दोन ते तीन वर्ष झाली होती मानेच्या शिरा दुखत होत्या. आणि कुठे कुठे ट्रीटमेंट झाली तुमची?
त्या बेळगावला झाली, चंदगडला झाली, खूप गे
अच्छा, बेळगाव, चंदगड खूप ठिकाणी त्यांनी ट्रीटमेंट केल्या, पण फारसा रिझल्ट आला नव्हता.
आला नव्हता.
तुम्हाला मी जे ऑइल दिलं होतं त्यांना मी एक जेसी ऑइल म्हणून, आपलं जॉईंट क्युरेटर ऑइल म्हणून आहे, मसाज ऑइल, ते दिलं होतं. तुम्ही किती दिवस वापरलं ते?
फक्त दहा दिवसात रिझल्ट भेटला.
दहा दिवस मित्र फक्त वापरला आणि दहा दिवसात त्यांना उत्कृष्ट असा रिझल्ट मिळाला.
हं.
आता पूर्ण कमी आहे?
आता कमी आहे.
असं म्हणजे वळले की दुखायचं ना?
हो. आता असं हे करायला येत नव्हतं.
बघा मित्र, मान वळवायला येत नव्हती, वळले वळले की ताण यायचा आणि दुखायचं.
आता दुखत होतं. अशी मान होत नव्हती अजिबात.
आता हां, तर आपल्या ह्या औषधाने फक्त दहा दिवसात आज खूप चांगला रिझल्ट आलाय. ते तुम्ही कंटिन्यू पुढे दोन तीन महिने वापरा, म्हणजे मुळासकट तो त्रास कमी होईल.
हां. कमी कमी.
ओके, धन्यवाद.